नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत आणि दाणेदार असे छोले आणि त्याचबरोबर टम्म फुगणारे भटुरे, जे एकदम योग्य पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर अगदी एकही भटुरा तुमचा फुलल्याशिवाय राहणार नाही, ही माझी खात्री आहे. तर चला फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण भटुऱ्याचं पीठ बनवून घेणार आहोत. त्याकरिता इथे मी घेतलं आहे अर्धी वाटी रवा रवा आणि त्याचसोबत अर्धी वाटी घेतलेलं आहे ताजं दही. लक्षात ठेवा, दही जास्त आंबट नसावं, शक्यतो ताजं फ्रेश दही वापरा. आता दही आणि रवा जे आहे आपण छान एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यातच त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि चांगली स्मूद अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एक दोन मिनटं व्यवस्थित चमच्याने ढवळलं की आपोआप ते मिक्स होऊन जातं. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. आता हे मिश्रण आपण साधारणतः पाच मिनटं झाकून साईडला ठेवूया, म्हणजे थोडासा रवा फुलण्यास मदत होते. पा साधारणतः पाच मिनटानंतर आपण झाकण उघडून आता चेक करूया, आपला रवा छान त्यात फुललेला आहे. आता त्यात आपण पीठ टाकायचं आहे. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मैदाही वापरू शकता, पण शक्यतो गव्हाच्या पिठातसुद्धा भटुरा अगदी मस्त नरम, लुसलुशीत आणि टम्म फुगलेला तयार होतो. तर दोन कप गव्हाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे. त्यात आता मी टाकते एक छोटा चमचा मीठ. शक्यतो नेहमीपेक्षा थोडं कमीच मीठ टाकावं, कारण आपण त्याला छोल्याबरोबरही खाणार आहोत, म्हणजे त्याचं प्रमाण अगदी छान येतं. आता इथे मी घेतलं आहे एक छोटा चमचा ओवा. ओवा चांगलं चुरून टाकायचा आहे हाताने, म्हणजे पचायलाही भटुरा हलका जातो आणि फ्लेवरही अतिशय सुंदर येतो. आता शक्यतो दह्यातच आपण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि असे छान असे त्याचे लम्प्स करून घ्यायचे आहेत. आणि थोडा वेळ मळल्यानंतर गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं नरम असं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना अगदीच कडक पीठ मळू नका, कारण आपण त्यात रवा टाकलेला आहे, म्हणून रवा अजून छान फुलून येणार आणि पीठ आपलं कडक होण्यास अजून मदत होते. म्हणून शक्यतो थोडंसं पातळसर आपण पीठ मळायचं आहे. पीठ आता साईडला ठेवलेलं आहे, तोवर आपण आता छोल्याची तयारी करूया. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यात ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. पाणी छान उकळू द्यायचं आहे. त्यात आता टाकते मी दोन चमचे चहा पावडर आहे आणि चहा पावडर टाकून पाण्याला चांगली उकळी येत साईडला ठेवून देणार आहोत. तोवर इथे मी छोले घेतलेले आहेत. एक मोठी वाटीभर छोले रात्रभर फुगत टाकले होते आणि आता सकाळी त्यांना आपण कुकरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेणार आहोत.
त्याचबरोबर त्यात टाकायचं आहे अर्धी छोटा चमचा मीठ आहे. म्हणून अगदीच मिठाचं प्रमाण आपण थोडं थोडंच ठेवायचं आहे, कारण आपण सगळ्यात मीठ टाकत आहोत. आता इथे घेतला आहे मी कच्चा बटाटा, साल काढून त्याची आपण त्या छोल्यातच टाकणार आहोत आणि ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सगळीकडे छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तेजपत्ता तोडून टाकत आहे मी. त्याचबरोबर टाकायचं आहे आपण जे चहाचं पाणी उकळत ठेवलं होतं ते चहाचं पाणी छान उकळलं गेलं आहे. आता ते गाळून त्या छोल्यांमध्ये टाकायचं आहे. त्याने काय होतं, आपल्या छोल्यांना अतिशय सुंदर कलर येतो आणि फ्लेवरही छान येतो. म्हणून दोन ग्लासभर तरी मी चहाचा पाणी त्यात टाकलेला आहे, म्हणजे त्यातच आपले छोले छान शिजून तयार होतील आणि फ्लेवरही छान येईल. आता कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या व्हायला आपण साईडला ठेवणार आहोत. तोवर इथे काही आपण मसाले बघूया. इथे आहे लाल मिरची, जिरं, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि त्यांची एक बनवणार आहोत. म्हणजे अर्थातच आपण घरच्या घरी छोले मसाला बनवणार आहोत. अतिशय सुंदर फ्लेवरचा आणि घरगुती मस्त असा छोले मसाला बनवून तयार होतो. आता आता बघू शकता अगदी पावडरही केलेली नाही आहे मी, थोडंसं असं जाडसरच मसाला मी ठेवलेला आहे. एकदम पण फाईन पावडर न करता थोडंसं जाडसर आपण ठेवायचं आहे. आता इथे कुकरच्या देखील तीन ते चार शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवूया आणि तोवर आपण फोडणीची तयारी करूया. आता फोडणीसाठी इथे मी एक कढई घेतली आहे. कढईत तीन ते चार मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यात टाकायच्या आहेत दोन हिरव्या वेलच्या आणि थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. हिरव्या वेलच्या थोड्या तडतडल्या की इथे टाकले मी साधारणतः दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्यांची पेस्ट करून टाकलेली आहे. अर्धी वाटी पेस्ट झालेली आहे. आता ही पेस्ट कच्चीच असल्यामुळे आपल्याला ह्यात भाजून घ्यायची आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, म्हणून चांगली तेलात त्याला परतणं गरजेचं आहे. आता तेलात स्लो गॅसवर त्याला पाच मिनटं तरी परतून घ्या, म्हणजे हलकंसं कलर बदलेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकते आलं लसणाची पेस्ट एक चमचा. आलं लसूण पेस्ट देखील कांद्याबरोबर चांगली दोन ते तीन मिनटं परतून द्या. त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, मग अतिशय सुंदर फ्लेवर देतो. आलं लसूणचा सुद्धा खूप छान फ्लेवर येतो आपल्या छोल्यांमध्ये. आता हे आपला मसाला जो आहे परतला गेला आहे.
कांदा आलं लसूणचा मसाला छान परतला गेला की त्यात आपण काही पावडरचे मसाले घालणार आहोत. आता पावडर मसाल्यांमध्ये आहे इथे आहे चवीनुसार मीठ आहे, घरगुती लाल तिखट आहे, कश्मीरी लाल मिरची, गरम मसाला, कसुरी मेथी, हळद आणि आत्ता जो आपण मसाला पिसून घेतलेला आहे मिक्सरमधून पावडर करून छोले मसाला जो घरगुती आपण बनवला आहे तो देखील मसाला मी ह्यातच घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण कांद्यातच परतून घेणार आहोत. कांदा आणि तेलातच छान त्याला मसाल्याला टाकणार आहोत आपण आणि दोन मिनटं स्लो गॅसवरच त्याला परतून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस अगदी स्लोच ठेवा, नाहीतर मसाले करपण्याची शक्यता असते. आपल्याला दोन मिनटं मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि दोन मिनटं चांगले मसाले आपले भाजले गेले की त्याच्यानंतर अर्धा ग्लास आपण गरम पाण्याचा टाकणार आहोत, म्हणजे तरीही अतिशय सुंदर येते आणि मसाले आपले जास्त करपतही नाही. तर दोन मिनटं चांगले मसाले भाजले गेले ना की ग्ला अर्धा ग्लास मी त्यात गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे तरी खूप छान येते आणि ग्रेव्ही देखील अप्रतिम बनून तयार होते. आता पाणी टाकल्यावर स्लो गॅसवर आपण पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर सुद्धा पाच ते सात मिनटं आपण आपला जो मसाला आहे तो शिजू द्यायचा आहे. आता बघू शकता अतिशय सुंदर तेल वर तरंगायची सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला मसाला अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता ह्यात आपण घालणार आहोत दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, त्यांना बारीक चिरून आपण त्याला मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट करून घेणार आहोत आणि ती पेस्ट देखील आपण आता टाकणार आहोत. आता इथे व्यवस्थित टोमॅटो देखील आपण शिजणं गरजेचं आहे. आता पुन्हा ग्रेव्ही मिक्स करायची आहे आणि पुन्हा आता तेल वर येईपर्यंत, टोमॅटोचं पाणी आटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. गॅस स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आता पुन्हा टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही साईडला ठेवायची आहे. त्यासाठी आता झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरच आपली ग्रेव्ही पाच ते सात मिनटं शिजायला ठेवून द्यायची आहे. पुन्हा तेल वर तरंगायला ये लागेल तोवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. तोवर आपले छोले देखील तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी परफेक्ट, जास्त कडकही नाही की एकदम नरमही नाही. तीन ते चार शिट्टीत आरामात आपले छोले शिजून तयार होतात. आता ह्यांना आपण साईडलाच ठेवूया आणि तोवर आपली ग्रेव्ही तयार झाली का बघूया. बघू शकता अतिशय सुंदर तेल वर तरंगायची सुरुवात झालेली आहे.
म्हणजेच आपला मसाला अतिशय सुंदरपणे तयार झालेला आहे. बघू शकता अगदी दाणेदार दाटसर आपला मसाला बनवून तयार आहे. तेही एक्स्ट्राचा कोणताही मसाला न वापरता अतिशय सुंदर फ्लेवरचा आणि अतिशय सुंदर रंगाचा असा मसाला आपला बनवून तयार आहे. आता जे आपण छोले उकडवून घेतलेले आहेत ते छोले आपण थोडे थोडे करून आपण मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर जो आपण बटाटा उकडवून घेतला होता तो बटाटा मॅश करून किंवा किसूनही तुम्ही टाकू शकता, पण असं मॅश करून टाकल्याने काय होतं ना, ग्रेव्हीला टेक्स्चरसुद्धा छान येतो. थोडे थोडे चंक्स बटाट्याचे आले ना त्यात अतिशय खायला रुचकर लागतात आणि ग्रेव्हीसुद्धा दाटसर थोडीफार व्हायला मदत होते. म्हणून हलकेसे चंक्स आणि हलकंसं मॅश करून त्याला बटाट्याला त्यात मिक्स करायचं आहे. आता दोन मिनटं चांगलं मसाल्यातच छोले परतून घ्यायचे आहेत आणि ज-, जशी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे तसं त्यात पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी मी कोणतं घेते, ज्या पाण्यात आपण छोले शिजवले होते चहाचं पाणी, तेच पाणी मी त्या छोल्यांमध्ये टाकते. आधी तर ग्लासभरच पाणी टाकलं आहे, जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जेवढी कन्सिस्टन्सी करायची असेल तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. आता इथे आपले छोले देखील शिजलेले आहेत आणि मसालेही शिजलेले आहेत, फक्त त्यांना एक उकळी यायची गरज आहे म्हणून साईडला आपण ठेवून द्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि स्लो गॅसवर छोल्यांना एक वाफ यायला आपण ठेवणार आहोत झाकण ठेवून. आता तोवर आपण भटुरे बनवून घेऊया. आता इथे पीठ देखील आपलं छान असं मुरलेलं आहे. थोडा वेळ आपण पुन्हा मळून घेणार आहोत पिठाला. आता बघू शकता आपण जसं पीठ ठेवलं होतं त्याहून थोडंसं कडक झालेलं आहे पीठ. आता थोडं दोन मिनटं त्याला मळायचं आहे आणि त्याचे भटुरे का लाटून घ्यायचे आहेत. ज्या आकाराचे तुम्हाला लाटायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही लाटू शकता. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि एक एक करून आपण असा मोठा भटू भटुरा म्हटल्यावर तर अगदी मोठाच्या मोठा असतो, पण अगदीच तुमच्या आवडीनुसार आहे. जर तुम्हाला पुरीच्या आकाराचं करायचं असेल ना, अगदी तुम्ही पुऱ्यांच्या आकाराचं देखील तयार करू शकता. आणि मीडियम टू हाय फ्लेमवर दोन्ही साईडनी मस्त असं टम्म फुगणारा भटुरा तयार करू शकता घरच्या घरीच, अगदी काही जास्त साहित्य न लागता. बघू शकता इथे मी पुऱ्यांच्या आकाराचे सुद्धा भटुरे तयार केलेले आहेत आणि मस्त एकूण एक भटुरा तुमचा फुलेल. अतिशय सुंदर आणि रुचकर आपले chole bhature बनवून तयार आहेत, तेही घरच्या घरी जास्त कोणतेही मसाले एक्स्ट्राचे न वापरता किंवा जास्त काही तामझाम न करता अगदी परफेक्ट असे आपले भटुरे बनवून तयार होतात आणि छोलेही तितकेच जबरदस्त आणि दाणेदार बनवून तयार होतात.
आता गरमागरम chole bhature आपण सर्व करणार आहोत आणि भटुरा जो आहे अगदी मस्त जास्तीत जास्त वेळ टम्म फुगलेलाच राहील. पटकन त्याची हवा होऊन ते अगदी पुऱ्यांसारखं होत नाही. आतून एकदम सॉफ्ट आणि मस्त असं नरम लुसलुशीत असं भटुरा आपला बनवून तयार आहे आणि चमचमीत आपले छोले झालेले आहेत, अगदी दाणेदार झालेले आहेत, जसे ढाब्यात भेटतात अगदी तसेच मस्त चमचमीत chole bhature आपले तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.